सर्वांना नमस्कार. आईवडिलांचं आपल्या जीवनातील योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असतं. आपल्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये त्यांचा खूप बहुमोल असा वाटा असतो. ते अहोरात्र आपल्यासाठी कष्ट उपसत असतात. हे एका छोट्या उदाहरणाच्या साह्यानं समजावायचं म्हटलं तर एके ठिकाणी एका कोंबडीने अंडी घातली होती आणि त्या अंड्यावर ती जाऊन रोज बसायची. मुस एके दिवशी असं झालं, मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मुसळधार पाऊस सुरू होऊन सुद्धा सतत तीन दिवस ती कोंबडी त्या गवतामध्ये घातलेल्या त्या अंड्यावर कायम बसून होती. आपल्या अंड्यांच्या रक्षणात, अर्थात त्यामध्ये असणाऱ्या पिल्लांच्या रक्षणासाठी ती अहोरात्र तीन दिवस त्या ठिकाणी होती. दुसऱ्या उदाहरणाच्या साह्यानं समजावायचं म्हटलं तर एका ठिकाणी एका हरणीला एका भयंकर विषाने विषारी अशा नागाने दंश केला होता आणि तिची पिल्लं जवळपासच होती. त्या पिल्लांना दंश करण्यासाठी नागाने तिकडे जाऊ नये म्हणून ती आहे त्याच ठिकाणी स्तब्ध उभी होती. प्राणी आणि मनुष्य यामध्ये काही बदल जरी असले तरी त्यांच्यातील मातृत्वाची भावना ही समान आहे. आणि त्यामुळं काही लोक विचारतात की आईने आमच्यासाठी काय केलं, वडिलांनी आमच्यासाठी काय केलं. हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या घराशेजारी आसपास एखाद्या ठिकाणी लहान बाळाचा जन्म झाला असेल तर एक तीन चार दिवस त्यांच्या संपर्कात राहून पाहावे. आपणास लक्षात येईल की आई वडील आपल्यासाठी किती कष्ट आणि किती हाल अपेष्टा सहन करत असतात. त्यामुळे लहान असो अगर मोठा असो, प्रत्येकाने आपल्या आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण त्यांच्या चरणी नतमस्तक झालो असता त्यातून आपल्या अंगी असणारी नम्रता, आपल्या अंगी असणारा आज्ञाधारकपणा जाणवतो आणि आपल्यासाठी खूप प्रचंड मेहनत घेणाऱ्या आईवडिलांना त्यांच्या केलेल्या कष्टाचं चीज झाल्याचं समाधान मिळतं आणि आपल्यासाठी आणखी काहीतरी करण्याची ताकद त्यांना यातून मिळते. त्यामुळे सर्व विद्यार्थी असोत, लहान मोठे असोत, या सर्वांनी आपल्या आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.